नमस्कार मी हर्षाली महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत तर पाहूया काही सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याणमधील भाजपचे माजी सरचिटणीस आणि सक्रिय सदस्य राजा भाऊ पातकर यांनी भाजपला रामराम ठोकला आहे पातकर हे उद्या काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे ही माहिती काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन कोटे यांनी दिली पातकर हे दहा वर्षापासून काँग्रेस पक्षात होते दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता भाजपमध्ये त्यांनी दहा वर्ष काम केले जिल्हा सरचिटणीस संपर्क प्रमुख आदी पदावर ते कार्यरत होते मात्र भाजपची सध्याची पाहता त्यांनी भाजपला सोड चिठ्ठी दिली आहे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे काही दिवसांपूर्वी भाजपमधून राकेश मुथा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता मुथा देखील यापूर्वी काँग्रेसमध्ये होते ते देखील स्वगृही परतले होते आता त्यांच्या पाठोपाठ पातकर यांच्याही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने कल्याण पश्चिमेतील भाजपला एक मोठा धक्का आहे आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता पातकर यांचा पक्ष प्रवेश महत्वाचा मानला जात आहे भाजपचे किंवा इतर पक्षातले अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत त्यांना काँग्रेस पक्षामध्ये येऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे त्याच्या मागचं कारण एक आहे की भाजप हा लेना बँक आहे देना बँक नाही त्यांना फक्त घ्यायचं माहिती पण ज्या कार्यकर्त्याला द्यायची वेळ येते तेव्हा ते, ते हात झटकतात त्यांना लटकून ठेवतात आणि अनेक अशा लोक अनेक इतर पक्षातल्या किंवा काँग्रेस पक्षातल्या लोकांना आमिष दाखवायची त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं त्यांचा निवडणुकीसाठी वापर करायचा आणि त्यांच्या हातात त्यांना कुठलीही जबाबदारी द्यायची नाही त्यांच्या हातात काही द्यायचं नाही ही भाजपची नीती राहिलेली आहे त्याच्यामुळे गेल्या दहा वर्षात भाजपनी देशाची वाट लावली आहे मग त्याच्यामध्ये संविधान बदलण्याचा विषय असेल शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करण्याचा विषय असेल आजपर्यंतची सगळ्यात मोठी बेरोजगारी असेल महिलांवरचे अत्याचार असतील आणि या बाबतीत पूर्णपणे अपयशी भाजप पक्ष भाजप सरकार ठरलेलं आहे आणि त्यांच्या या नीतीला कंटाळून जे काँग्रेस सोडून गेले होते की काहीतरी बदल भाजपमध्ये गेल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा राज्यामध्ये होईल हे दहा वर्षात काही झालं झालं नाही आणि हे न दिसल्यामुळेच ते आज पुन्हा एकदा घरवापसी करत आहेत त्याच्यामुळे मी त्यांचं राजाभाऊ पातकर यांचं मनापासून काँग्रेस पक्षात पुन्हा एकदा घरवापसी वापसी होतं मी त्यांचं स्वागत करतो आणि अनेक दहा वर्षानंतर पुन्हा काँग्रेस पक्षात प्रवेश करताय काय नाराजी आहे पक्षात प्रवेश करताना मला खूप आनंद होत आहे काँग्रेस पक्षात मला खूप आनंद होत आहे कारण की मी कुठे बाहेर नाही मी माझ्या घरातच भाजप बरोबर नाराजी असेलच म्हणूनच मी इकडे आहे काय काय नाराजी म्हणजे काय ध्येय धोरणं पक्षाची वगैरे जी आता चाललेली आहेत ती कुठेतरी माझ्या तत्वाला पटत नाही मी एक बहुजन समाजातील कार्यकर्ता आहे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आल्याकारणाने मला त्याची जाण आहे आणि ती जाण असल्यामुळेच जे काही आत्ताच्या घडीला जे राजकारण चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ते मला तरी माझ्या मनाला स्वतःच्या योग्य पटलं नसल्याकारणाने मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निश्चित केलं काय राजकारण आता आपल्याला चांगलंच पाहिजे आहे आपण पत्रकार म्हणतोय मा आपल्या माध्यमातून आज आम्ही मीडियालाच बघतो आहे आणि ते बघतोय म्हणून आमच्या ते जास्त करण्याला लक्षात येते ते या होत्या शहरातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी तोपर्यंत धन्यवाद